नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच मे दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, आज सोमवारी आठवड्याचा पहिला दिवस आहे. बाजारभावात काय बदल झाला आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. आवक आहे मित्रांनो आजची जवळपास दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि तीन लाईनी पिकअपच्या, बाकीची उर्वरित आवक आहे ती शेडमध्ये बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावाचा एक सरासरी अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. आणि सरासरी ट्रॅ आपल्या शेतकऱ्यांनी किती टक्के कांदा साठवणूक केली आणि किती टक्के विक्री केली ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नागापासून आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरी एक अंदाज येऊन जाईल. पहिला नग आहे ट्रॅक्टरचा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये उन्हाळा. किती गेला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? बोरगाव कोराटे. ठीक आहे, कोराट्याचा कांदा आहे बाराशे, one thousand two hundred. Quality बघू शकता. साठवले का दादा? नाही. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. हा किती गेला भाऊ?
हजार रुपये.
एक हजार, वन थाउजंड रुपीज ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
खेडगाव.
खेडगाव. हा बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, याची पण जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. उन्हाळ्याचा आहे. करंजवन का? पंधराशे पंधराशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये.
पिंगळ गोटा माल आहे एकदम. अहो, माल बनवला तयार तुम्ही त्यांना. पिंगळ गोटा माल आहे.
बियाणं कोणतं आहे सांगा ना? येलोरा गुलाबीचं आहे. ठीक आहे, चालेल चालेल. येलोरा गुलाबीचं बियाणं आहे, सुपर क्वालिटी. भाव किती एकदा सांगा बरं.
पंधरा सत्तर, पंधरा सत्तर.
पंधराशे सत्तर रुपये. ठीक आहे, पंधराशे सत्तर रुपये. साठवले नाही कांदा? नाही साठवले.
सगळे पंधराशे प्लस घे.
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता आता?
त्याच्यात करंजवन.
त्याच्यात काय?
त्याच्यात लांब पाठवले, सोळा किलोमीटर जायचंय, भावही दिला नाही.
खडक जांभला. ठीक आहे, चालेल चला. अकराशे पस्तीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, याची पण मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा? वरखेड्यात. एक हजार पंचवीस रुपये. हा पण मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, मोठा लहान मिक्स आहे थोडा. गाव कोणता काका? आंबेवाडी. किती गेला दादा? अकराशे छप्पन. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे. अकराशे छप्पन, one thousand one hundred fifty six. साठवले की नाही दादा? काहीच नाही साठवलं. किती गेला हो काका? एक हजार ॲव्हरेज आहे, वन थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? हा, कुरनोली. किती गेला माऊली?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर. एक हजारला पंचवीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. गाव कोणतं?
अकराळे.
अकराळे. ओके. काय बघायला माऊली हा? बाराशे एकसष्ट रुपये झाला. सुपर क्वालिटी मध्ये हा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळणार रे.
हा, पिंपळणारे.
किती गेला काका?
हजार रुपये.
एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे, वन थाउजंड रुपीज. गाव कोणतं काका? पाचोरेवणी. चौदा चौदाशे पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं?
शिरसगाव.
शिरसगाव. बियाणं कोणतं आहे?
हे पंचगंगा.
पंचगंगाचं. ठीक. नऊशे एक्क्याण्णव. ठीक आहे. चिंचखेड. एक हजार एक हजार पाच रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? बाराशे ऐंशी रुपये. तेराशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं दादा?
जोपूळ.
जोपूळ. काय बघायला काका?
अकराशे तीस.
अकराशे तीस. कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कलर, अकराशे तीस, one thousand one hundred thirty. गाव कसबे. चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये झाला. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. चौदाशे एक. नमस्कार. ठीक. शिंदवड. ओके. बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये. गाव कोणता दादा?
तर त्र्याहत्तर.
एक हजार त्र्याहत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा?
मोडी.
मवाडीचा कांदा, ॲव्हरेज माल, एक हजार त्र्याहत्तर. साठवले की नाही कांदे?
नाही.
काहीच नाही साठवलं. ठीक. माऊली, काय भाव गेला हा? बाराशे. पूर्ण बाराशे झाला का? बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. खेरवाडी का? हा किती गेला? आठशे. बाराशे, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा आपलं?
पराठे.
कोराटेचं आहे. ठीक.
मार्केटला लिलाव झाला नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद रुपये. एक हजारला दहा रुपये कमी राहिले. ॲव्हरेज आहे नऊशे नव्वद रुपये मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा आपला?
उंबरखेड.
याला क्वालिटी बघू शकता, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणतं काका आपलं?
साकोर.
साकुरे. डोकळे साहेब, नमस्कार.
राम राम.
काय परिस्थिती चालू आहे आज मार्केटची?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही.
कितीतरी सरासरी काय चालू आहे?
सरासरी मी आज नेमकं सुट्टीवर आहे बा.
ठीक आहे, चालेल. आपला ट्रॅक्टर आणले का? खात काय गेली आज?
हा, तीनशे ऐंशी रुपये.
तीनशे ऐंशी रुपये गेली खात. क्वालिटी बघू शकता. चिंचखेड. कांदे साठवले का?
साठवले ना.
ठीक. काही साठवले, काही विकले.
हा.
ओके. काय गेली माऊली? काय बघ गेले?
नऊशे.
नऊशे एकावन्न, साडे नऊशे रुपये झाला.
एक हजार पंचावन्न रुपये.
एक हजार पंचावन्न रुपये. कुठला आहे आता कांदा?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न.
गाव कोणतं?
कुठला माल आहे?
कोराटे.
कोराटेचा कांदा आहे. ठीक आहे. एक हजार पंचावन्न रुपये. पंधराशे वीस रुपये गेला हा. One thousand five hundred twenty rupees, पंधराशे वीस रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. गाव कोणता दादा आपलं?
आंबेवणी.
बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
रस्ता ते साठवलं का नाही काय कांदा?
साठवला.
किती टक्के साठवलं तरी कांदा?
साठ टक्के.
साठ टक्के. ओके. बाराशे एक रुपये, बाराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand two hundred one rupees. गाव कोणता दादा? आंबेवणी. एक हजार एकावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. वन थाउजंड वन रुपीज. गाव कोणतं काका? सिंदवड. दोन गावांचं. ठीक.
परदेशी.
काय भाव गेले दादा? सातशे हा सव्वीस. ठीक आहे, सातशे सव्वीस. ठीक.
नऊशे पंचावन्न, साडे नऊशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, नऊशे पंचावन्न रुपये ॲव्हरेज आहे. गाव कोणता दादा? शिरवाडी. बारा एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, साडे बाराशे रुपये. गाव कोणता काका?
केतकी पिंपळगाव.
केतकी पिंपळगावचं आहे. ठीक आहे. साठवला का कांदा काही? अजून नाही साठवला. ठीक. गोळा माल आहे ट्रॅक्टर मधला. क्वालिटी बघू शकता कांदे सगळा सत्तर ऐंशी प्लस साईज आहे, मोठ्या साईज मध्ये. हातामध्ये फक्त एकच बसतो. काय बघला दादा? तेराशे एक. ठीक आहे, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, तेराशे एक रुपये. पिंपळगावचाच कांदा आहे. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये. ठीक आहे. खेरवाडी ना?
नाही,
बेड बेड. ठीक आहे.
अकरा पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर, पावणे बाराशे रुपये झाला. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. गाव कोणता काका? कसबे सुक्या ना. वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे सहा रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे. गाव कोणता दादा? उंबरखेडचाच कांदा आहे. ठीक आहे. साठवला का नाही काही?
नाही, चालू रुटीन मध्ये
ओके. नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? ठीक. हजार रुपये. कुठला आहे कांदा?
बेडचा.
बेडचा कांदा आहे. ठीक. बाराशे रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये. बेडचाच आहे का आपण? ठीक आहे, चालेल चालेल, ओके. दुसऱ्या लाईनीतले पहिला न घ्या. क्वालिटी बघू शकता. दुसऱ्या लाईनीतलं चालू झालाय निलाव, पहिलाच न घे. नऊशे चाळीस रुपये. ठीक. काय बघायला दादा? नऊशे रुपये. हा ॲव्हरेज माल आहे, नाईन हंड्रेड, नऊशे रुपये. बहादुरी किस काय दादा? किती गेला? अकराशे पंचवीस, सव्वा अकरा झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वडनेर बाहेर. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं. साठवले की नाही काका काही? काहीच नाही साठवलं. एक हजार ॲव्हरेज माल आहे आपण, एक हजार रुपये. ट्रॅक्टर मधलाच. कुंभारी. अकराशे पंचवीस, सव्वा अकरा. कुठला आहे कांदा? कुंभारी. अकराशे पंचवीस, सव्वा अकराच. क्वालिटी बघू शकता याची पण सेम आहे, अकराशे पंचवीस. काय बघायला? अकराशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. ठीक. दादा किती गेला? एक हजार रुपये. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा. एक हजार पंच्याहत्तर रुपये. ठीक. बाराशे बावन्न रुपये, साडे बाराशे रुपये झाला डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा? आहेरगावचा. एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी. कुठला आहे कांदा?
करंजी.
करंजीचा आहे. ठीक. उलटी आहे.
त्यांच्या नावाने गेलेली.
नमस्कार काका, काय भाव गेली गोल्टी? दादा, गोल्टीचे भाव सांगा ना.
पाचशे एक रुपये गेला.
पाचशे एक रुपये गेली. ठीक. पंधराशे पंचवीस रुपये झाले. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे. शिंदवडचाच आहे का? आयरगावचं. बियाणं कोणतं आहे काका? येलोराचं बियाणं आहे. ठीक. साठवले की नाही काय कांदे? अजून नाही साठवले. ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद. ठीक आहे, साडे नऊशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे नऊशे रुपये होईल. ॲव्हरेज माल आहे कांदा. कुठला आहे आता कांदा? मुंबई. पिकअपची तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारावर पुन्हा कांद्याचे बाजारावर बघायला मिळेल. किती गेला दादा? काय बघायला? बारा सत्याहत्तर, पावणे तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये चोपडा माल आहे. गाव कोणतं? चाचडगाव. तालुका दिंडोरी तालुका. साठवले की नाही काही दादा? नाही साठवले. गोल्टी किती गेली दादा? चारशे दोन रुपये. कुठली गेला गोल्टी? चिंचखेडची. ठीक. नऊशे बावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा कांदा आहे. गाव कोणतं? काय भाव गेले? चारशे. कुठली गोल्टी? नऊशे नव्याण्णव रुपये, एक हजार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. गाव कोणता काका? शिरवड्याचं आहे. एक हजार. ठीक. काय बघा दादा? अकराशे एकतीस रुपये झाला. One thousand one hundred thirty one, अकरा एकतीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. गाव कोणता दादा आपलं? साक्री. बियाणं कोणतं आहे? बियाणं आंबर. साठवले की नाही कांदा काही? किती टक्के साठवलं तरी? तीस चाळीस टक्के. ठीक, धन्यवाद. गोल्टा काय गेला? सहाशे एकसष्ट रुपये. सहाशे एकसष्ट रुपये गेला. गोल्टा आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? हा, सुरगाणा. किती गेला माऊल्या? अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा माल आहे डबल पत्तीमध्ये. गाव कुठला आहे आता कांदा?
उमराना.
उमराण्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे बियाणं?
ते नाही सांग.
नाही सांगता येणार. ठीक. अकरा बहात्तर. कुठला आहे कांदा? मातेरवाडीचा कांदा आहे. अकराशे बहात्तर रुपये. ठीक. किती गेला दादा? आठशे नव्वद. मीडियम साईज मध्ये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? नांदुर्डी. किती गेला भाऊ?
पाचशे.
पाचशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? एक हजार रुपये. ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्यामध्ये मीडियम मिक्स आहे थोडा. कुठला आहे का कांदा? देवपूर. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास आजचे कांदा बाजारभाव शनिवारपेक्षा थोडे बरे मित्रांनो. सरासरी एक हजार ते अकराशे रुपयेपर्यंत चालू आहे. नऊशे ते अकराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. थोडाफार बदल आहे आज कांदा बाजारभाव. गुलटीचे बाजारभाव मित्रांनो चारशे पाचशे सहाशे रुपयेपर्यंत चालू आहे. खादीची पण तीच परिस्थिती, तीनशे ते सहाशे रुपयेपर्यंत खाद आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.